दिनांक 26 फेब्रुवारी रोजी विळद बायपास आणि नगर करमाळा रस्त्याचे लोकार्पण केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते संपन्न होणार असल्याची माहिती खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिली आहे. यामध्ये अहमदनगर बायपास या 41 किलोमीटर लांबीच्या रस्त्यासाठी 961 कोटी रुपये, टप्पा क्रमांक 1 मधील अहमदनगर ते घोगरगाव या 38 किलोमीटरच्या रस्त्यासाठी 980 कोटी रुपये, तर टप्पा क्रमांक 2 यामधील घोगरगाव ते जिल्हा हद्द या 41 किलोमीटरच्या रस्त्यासाठी 1032 कोटी रुपयांच्या निधीतून ही कामे पूर्ण झाली आहेत. यामध्ये टप्पा क्रमांक 1 मध्ये 15 गावांचा आणि टप्पा क्रमांक 2 मध्ये 13 गावांचा समावेश आहे. विशेष म्हणजे 18 महिन्यांतच हे काम पूर्ण झाले असल्याची माहिती यावेळी सुजय विखे यांनी दिली आहे. तसेच या रस्ते विकासामुळे अहमदनगर ते सोलापूर प्रवासादरम्यानचा कालावधी कमी होऊन प्रवास करणे सोयीस्कर होणार आहे. तसेच या रस्त्यांमुळे आर्थिक विकास होऊन रोजगाराच्या संधी देखील निर्माण होणार आहे. यासोबत शहरातील वाहतूक कोंडी देखील मोठ्या प्रमाणात कमी होईल आणि अहमदनगर जिल्ह्यातील शेतमालाची वाहतूक देखील अधिक सुखकर होईल असे मत यावेळी खासदार सुजय विखे यांनी व्यक्त केले. या रस्त्यांची कामे मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केल्याबद्दल देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे देखील त्यांनी आभार मानले आहे. तसेच अशी विविध विकास कामे मार्गी लावण्यासाठी मोलाचे मार्गदर्शन आणि पाठपुरावा करण्यासाठी सदैव तत्पर असणारे जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे देखील आभार सुजय विखे यांनी मानले आहे.
साहेबांच्या माध्यमातून नगर करमाळा रस्ता, नगर बायपास असे दोन प्रकल्पांचं लोकार्पण सोहळा आहे. माझ्या मते 2,500 कोटीच्या प्रमाणात हे दोन्ही प्रकल्प आहेत, दोन्ही मिळून. आणि आनंद या गोष्टीचा वाटतो की या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये कोविडचे 2 वर्ष जरी आपण बाजूला केले तरीसुद्धा आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली खासदार या नात्याने ज्या प्रकल्पांचे भूमिपूजन झाले त्याचं उद्घाटन पण त्याच टर्ममध्ये एक खासदार करतोय, मला वाटतं पहिलीच घटना असेल या नगर जिल्ह्याच्या इतिहासामध्ये. तर जनतेच्या सहकार्याने हे सगळे रस्ते पूर्ण होऊ शकले, प्रश्न सुटले आणि आता नगरच्या प्रगतीच्या दृष्टिकोनातून आणि पुढच्या पिढीच्या उज्ज्वल आयुष्याच्या दृष्टिकोनातून हे रस्ते एक चांगली दिशा देण्याचं काम करतात.
NTV news Marathi, Ahmednagar.